सर्व पालकवर्ग, खेळाडू यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. गेली आठ दिवस नांदेड जिल्हा ऑलिम्पिक क्रीडा सप्ताह ऑलिम्पिक क्रीडा संघटनेमार्फत ऑलिम्पिक क्रीडा सप्ताह नांदेड जिल्हा ऑलिम्पिक संघटनेनं आयोजित केला होता आणि या ऑलिम्पिक संघटनेने विविध आमचे जे एकविध क्रीडा संघटना आहेत त्या एकविध क्रीडा संघटना मिळून हा आम्ही ऑलिम्पिक डे साजरा केला आणि ऑलिम्पिक डे निमित्त हा क्रीडा सप्ताह साजरा केला. त्या सप्ताहाचा या या ठिकाणी समारोप होत आहे. या समारोप प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व माजी आजी जिल्हा क्रीडा अधिकारी, त्याचबरोबर सर्व पालकवर्ग यांनी मोलाचं आम्हाला सहकार्य केलं. पालकांना एवढं सांगू इच्छितो, बराच वेळ झाला हा कार्यक्रम चालू आहे. पालकवर्गांना माझी विनंती आहे, फक्त एक मिनिट माझ्याकडे बोलण्याकडे लक्ष द्यायचं आहे. आपण खेळाडूंना खेळत असताना आपण जे आता या ठिकाणी येऊन प्रोत्साहन दिला, त्याचप्रमाणे आपण त्याला जो खेळ आवडतो त्याच्यावर कुठल्याही प्रकारची तुम्ही सक्ती करू नये. त्याला जो खेळ आवडतो तो त्या खेळामुळे त्याला प्रोत्साहन द्यावं, म्हणजे तो खेळ डेव्हलप करेल आणि त्याचं करिअर तो खेळामध्ये करेल. आपण नुकतंच दोन दिवसापूर्वी पेपरला वाचलं असेल की पालकाच्या सक्तीमुळे एका विद्यार्थ्यांचा जीव गेलेला आहे. त्यासाठी माझी नम्र विनंती आहे की कुठल्याही बाबतीमध्ये खेळाडूंना किंवा आपल्या पाल्याला कुठल्याही गोष्टीचा आग्रह तू हेच कर तेच कर करण्यापेक्षा त्याला जे आवडतं त्याच्याकडे त्याचा कल आहे तर त्याप्रमाणे त्याला तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचे दक्षिणचे आमदार बोंढारकर साहेब, त्याचबरोबर अमर राजूरकर साहेब या ठिकाणी आले. त्यांनी आम्हाला आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी साहेब यांनी त्यांना विनंती केली की नांदेड, तुम्हाला सांगायचं थोडक्यात सांगायचं म्हणजे आपला नांदेड जिल्हा औरंगाबाद संभाजीनगर नंतर आपला जिल्हा आहे. संभाजीनगरला लातूरला विभागीय कार्यालय आहे क्रीडा क्रीडेचं, परंतु आपल्या नांदेडला जिल्हा क्रीडा संकुल नाही आपल्या हक्काचं. त्यासाठी त्यांनी त्यांचा संघर्ष चालू आहे. त्यांनी आपल्याला शब्द दिला, त्यांचं मी मनापासून आमच्या नांदेड जिल्हा ऑलिम्पिक संघटनेच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माजी जिल्हा क्रीडा अधिकारी माजी क्रीडा अधिकारी जिल्हा क्रीडा अधिकारी आनंद बोबडे सर, पाठक सर, त्याचबरोबर बेतेवार सर, हे सर्व या ठिकाणी आले आणि आमचे सध्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी जे आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्यांचे मी जयकुमार टेंबरे सरांचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो. सर, आपली अशीच वाटचाल चालू राहू द्या आणि आपल्या काळामध्ये जिल्हा क्रीडा संकुल व्हावं, त्याचबरोबर विभागीय क्रीडा संकुल व्हावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी सर्व पालक मंडळी आले, विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि आमच्या नांदेड जिल्हा ऑलिम्पिक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा आपल्यामध्ये एक वाक्यता ठेवली. मनापासून त्यांचं मी मनापासून आमच्याच लोकांचा मी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.